नवी मुंबईतील करावे गावामध्ये राहणाऱ्या रा नवरा बायकोमध्ये कौटुंबिक वाद झाल्यामुळे नवऱ्याने आपल्या बायकोशी राहत्या घरात चाकूने हत्या केल्याची घटना घडली आहे राजू काकडे असे या आरोपीचं नाव असून ज्योती काकडे असं मृत महिलेचं नाव आहे दोघेही नवरा बायको काही दिवसांपूर्वी नवी मुंबईमध्ये राहण्यास आले होते ते आधी पुणे या ठिकाणी राहत होते आणि आरोपीचे मूळ गाव हे बुलढाणा जिल्हा आहे आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत असल्याचे पोलिसांनी सांगितले काल सप्टेंबर रोजी सहा वाजण्याच्या सुमारास ज्योती काकडे म्हणून आहे त्यांचे पती राजू काकडे त्यांच्या घरी राहते घरात त्यांच्यावर कौटुंबिक वादातून त्यांच्यावर छातीवर कोठावर ठिकाणी कर वार करून इंजुरी करून त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना परदेशी हॉस्पिटलला घेऊन गेले परंतु दाखल करण्यापूर्वीच डॉक्टरांनी तिला या प्रकरणी येणाऱ्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे गुन्ह्यात आरोपी राजू काकडे याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची कस्टडी चार ऑक्टोबर पर्यंत त्याला कस्टडी दिली आणि सदर गुन्ह्याचा नवरा हो आहे त्यांच्यात कौटुंबिक वाद आहे पूर्वी पुण्याला राहत होते दोन वर्षापूर्वी इकडे आलेले आहे आणि दहा पंधरा दिवसापूर्वीच हा मयत बरोबर राहण्यासाठी आलेला कौटुंबिक वादाची त्याला पार्श्वभूमी आहे तपासात तस काही